शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे, यावर्षी ऐतिहासिकरित्या मान्सून हा खूप लवकर आला. तेरा मे ते जवळपास एकोणतीस मे असा त्याचा भारतामध्ये प्रवेश झाला. मात्र एकूणच बदलत्या हवामानानुसार एकोणतीस तारखेपासून पुढचा प्रवास त्याचा थांबला आहे, कारण मान्सूनचे वारे कमजोर झालेले आहे. आता या परिस्थितीत पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे नवीन वातावरणानुसार पुन्हा मान्सून री ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे आणि पर्यायाने जसंही वातावरण हे पुन्हा भारतात सक्रिय होईल तसा मान्सूनचा पुढचा प्रवास साधारण बारा तारखेनंतर होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की एकोणतीस तारखेनंतर मान्सूनची कोणतीही प्रगती झालेली नाही. अजून जवळपास बारा तारखेपर्यंत मान्सूनची प्रगती होऊ शकणार नाही असं साधारण आत्तापर्यंत दिसतंय, ते वातावरणावरून स्पष्ट होत आहे. आणि एवढा काळ मान्सून रखडणे हा देखील नवीन रेकॉर्ड असणार आहे. आपण जर भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला बघितलं तर मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण जे आहे ते आता थोडं डब्ल्यू डीमुळे उत्तर भारतात म्हणजेच राजस्थान आणि दिल्ली, पंजाब, हरियाणाच्या काही भागात, थोडं जम्मू काश्मीरकडे तयार झालेलं आहे आणि थोडं पूर्व भारतामध्ये आहे. आणि आता बंगालच्या उपसागरात नव्याने जसं वातावरण तयार होतं आहे त्यामध्येही मेघगर्जना होण्याची शक्यता आहे. तीन जूनला आपण बघतो थोडं राजस्थान, मध्य प्रदेश, थोडं गुजरातच्या भागामध्ये आज पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत. पूर्व भारतात पावसाचं वातावरण मोठ्या प्रमाणात आहे. उत्तर भारतातही पावसाळी प्रमाण आहे. कोकण किनारपट्टीला अंतर्गत समुद्र भागामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. चार तारखेला डब्ल्यू डीच्या प्रभावामुळे मध्य भारतावर थोडं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विदर्भात थोडी ढगाळ परिस्थिती वाढेल. पाच तारखेला थोडं गुजरात आणि मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भागात उत्तर महाराष्ट्राच्या थोडं पावसाळी वातावरण होऊ शकतं. मात्र सहा तारखेपासून महाराष्ट्रातील काही भागात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. सात तारखेला देखील महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाची शक्यता आहे.
आठ तारखेला मराठवाड्याच्या काही भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर हे वातावरण उत्तर महाराष्ट्रात आणि कोकणातही सक्रिय राहण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला देखील विदर्भाच्या पूर्व भागामध्ये, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. या पावसाळी प्रभावात थोडी घट दहा तारखेला निर्माण होईल. अकरा तारखेपासून वातावरणात बदल अपेक्षित आहे. दोन्ही समुद्रांमध्ये पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल. मान्सून पुन्हा ॲक्टिव्ह होण्याची शक्यता आहे आणि पावसाला देखील महाराष्ट्राच्या आणि भारताच्या काही भागात या दरम्यान सुरुवात होऊ शकते. बारा तारखेला आपण बघतो की भारताच्या म्हणजे खास करून दक्षिण भारतामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र सुरू होणार आहे. दोन्ही समुद्रात मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळे वातावरणात मोठा बदल आपल्याला बारा तारखेपासून पुढे दिसण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रात पावसाची शक्यता फार कमी आहे, परंतु ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणात राहील. कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. चार तारखेलाही अशाच प्रकारचं वातावरण राहील. पाच तारखेपासून महाराष्ट्रात मान्सून सरींचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. बंगालच्या उपसागरात देखील पावसास अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे. अरबी समुद्रातही पश्चिम किनारपट्टीला पावसास अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात सुरुवातीला पाच तारखेला प्रभाव असेल. सहा तारखेला थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाची शक्यता आहे. सात तारखेला कोकण किनारपट्टीसहित मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी प्रमाण वाढण्यास सुरुवात होईल. दोन्ही समुद्रात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढणार आहेत. आठ तारखेलाही ह्याच प्रकारचं वातावरण राहील. महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात झाल्याचा अनुभव देखील येऊ शकतो. नऊ तारखेलाही जोरदार पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं हे पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे. दहा तारखेला हे वातावरण थोडं दक्षिणेला सरकण्याची शक्यता आहे. लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात याचा प्रभाव असेल. अकरा तारखेला हवामानात मोठे बदल होतील. दक्षिण भारतावर प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होणार आहे. बारा तारखेला दोन्ही समुद्रात मान्सूनसाठी अतिशय पोषक वातावरण सुरू होईल. तेरा तारखेला हे वातावरण प्रत्यक्ष महाराष्ट्रात प्रवेश करेल असा अंदाज आहे. चौदा तारखेला महाराष्ट्राच्या अनेक भागात पावसाळी वातावरणाला सुरुवात होईल आणि बंगालच्या उपसागराबरोबरच अरबी समुद्रातही जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे.
पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र राहणं अपेक्षित आहे आणि खास करून अरबी समुद्रातही वातावरण पोषक बनत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे. सोळा तारखेला महाराष्ट्रात काही विभागात अतिवृष्टीची परिस्थिती, ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता आहे. कोकणामध्ये देखील ऑरेंज अलर्ट किंवा रेड अलर्ट दिला जाईल. सतरा तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. संपूर्ण भारताचं निरीक्षण करता महाराष्ट्रामध्येच सर्वाधिक पावसाची नोंद याही काळात होणार आहे आणि यापूर्वीही आपण असं बघितलं की सर्वाधिक पाऊस हा महाराष्ट्र राज्यातच झालेला आहे. मात्र या दरम्यान मान्सूनची जी अडखळलेली परिस्थिती आहे ती तेरा तारखेपासून तर सोळा तारखेच्या दरम्यान पुढील प्रगती होण्यास मदत होईल. आपण बघतो की या सर्व विभागामध्ये म्हणजे आपण जर असं निरीक्षण केलं तर या सर्व विभागात महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. त्यामुळे अगदी महाराष्ट्राच्या नकाशाप्रमाणेच पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा अतिवृष्टीचे संकेत आहेत. पावसाच्या खंडासंदर्भात आपण दहा ते पंधरा दिवस अगोदरच अंदाज दिलेला होता. त्या पद्धतीने सध्या महाराष्ट्रामध्ये खंड सक्रिय आहे. काही विभागात तुरळक पाऊस होतोय. उद्या चार तारखेपासून महाराष्ट्रात वातावरण बदलेल. काही विभागात म्हणजे खास करून छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड या भागात पावसाची शक्यता वाढणार आहे. पाच तारखेला नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या भागात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. सहा तारखेपासून कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल आणि त्या लगतचे जिल्हे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागातही पाऊस वाढण्याची शक्यता आहे. कोकणातील भागात मान्सून सक्रिय होत असल्यामुळे सात तारखेला मा कोकणातील जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढेल आणि त्या लगतचे सर्व जिल्हे बघा अहिल्यानगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर पश्चिम भागामध्ये किंवा सांगली पश्चिम भागामध्ये देखील पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आठ तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण जिल्हे आणि सातारा, पुणे, नाशिक या भागातही जोरदार पाऊस असण्याची शक्यता आहे.
आठ तारखेला रात्री हे वातावरण थोडं मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. नऊ तारखेपासूनच पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे खंडाचा प्रभाव या जिल्ह्यांमध्ये जाणवणार नाही. यामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगर, परभणी, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा आणि मुंबईतील सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. दुपारनंतर किंवा रात्री उशीर हे वातावरण थोडं परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर पूर्व भागाकडे सरकण्याची शक्यता आहे. दहा तारखेला हे वातावरण पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, र रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात असणार आहे आणि रात्री उशिरा सोलापूर, धाराशिव आणि नांदेड, लातूर भागामध्ये प्रभाव असण्याची शक्यता आहे. अकरा तारखेला विशेष प्रभाव नाही. बारा तारखेपासून वातावरणीय बदल सुरू होईल आणि बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे भारतावर सुरू होतील. बारा तारखेला रात्रीच महाराष्ट्रातील काही भागात म्हणजे बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात पावसाला सुरुवात होऊ शकते. तेरा तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण वाढू शकतं, मात्र कोकणात पावसाचं प्रमाण कमी असण्याची शक्यता आहे. चौदा तारखेलाही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व विभागात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार, धुळे आणि जळगाव विभागात देखील पावसाचं प्रमाण चौदा तारखेला उशिरा असणार आहे. अरबी समुद्रातील वातावरणाचा या वातावरणाशी पंधरा तारखेला प्रभाव एकत्रित होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढेल आणि त्यामुळे आपण बघतो की सुरुवातीला मुंबईसह गोव्यापर्यंत आणि महाराष्ट्रातील इतरही जिल्ह्यांमध्ये मोठं पावसाळी प्रमाण राहू शकतं. आपण बघतो मुसळधार पाऊस आपल्याला मुंबई ते गोवा दिसणार आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात दिसेल. आपण ज्याला अतिवृष्टी म्हणतो तर ती जी आहे तर तर जवळपास देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला अकोला, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव या विभागात जोरदार पाऊस, पालघर, मुंबईमध्ये याचा प्रभाव असणार आहे.
मोठं पावसाळी प्रमाण आपल्याला महाराष्ट्रामध्ये सोळा तारखेला दिसेल. सतरा तारखेला आपण बघतो की हे वातावरण बऱ्यापैकी मध्य प्रदेशकडे सरकणार आहे, परंतु कोकणात पाऊस सक्रिय राहील आणि या पावसाच्या वातावरणानंतर म्हणजे सतरा तारखेनंतर कोकणातील पाऊस सातत्याने सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण, उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र कामापुरता शेतकऱ्यांना पाऊस मधून मधून होत राहील. मात्र मान्सूनचे वारे सक्रिय झाल्यामुळे वापसा होईल आणि नंतर पेरणी करण्यासाठी सर्वात अनुकूल अशी परिस्थिती आहे. त्यामुळे तेरा तारखेपासून सोळा तारखेपर्यंत जो महाराष्ट्रात पाऊस होणार आहे तो पेरणीयोग्य पाऊस आहे आणि त्यानंतर पेरणी करणं जास्त श्रेयस्कर राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.